श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीत आहे का, दिवाळीच्या पहिल्या दिवशी केली जाणारी वसुबारस पूजा फक्त गायीसाठी नसते, तर ती आपल्या संपूर्ण आयुष्याला सुख, संपत्ती आणि शांती देणारी एक अद्भुत परंपरा आहे. का म्हणतात वसुबारसला दिवाळीची सुरुवात? या पूजेचा अचूक मुहूर्त कोणता आहे आणि या दिवशी म्हटला जाणारा खास मंत्र कोणता आहे, हे सगळं आज आपण सविस्तर पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी एक अशी गोष्ट सांगणार आहे की जी तुम्हाला थक्क करून सोडेल. वसुबारस पूजा, ज्याला आपण गोवर्धन पूजा किंवा वाघबारस असंही म्हणतात, 2025मध्ये 17 ऑक्टोबर शुक्रवार या दिवशी साजरी केली जाईल. ही पूजा दिवाळीच्या सुरुवातीचं चिन्ह आहे आणि आपल्याकडे हिला विशेष महत्त्व आहे. वसु म्हणजेच गाय आणि बारस म्हणजेच द्वादशी तिथी. या दिवशी गोमाता आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. गाय आणि वासरू हे मातृत्व आणि संततीच्या नात्याचं प्रतीक आहेत. म्हणूनच या दिवशी आई आपल्या मुलासाठी गोमातेची पूजा करते, कारण गोमाता जशी आपल्या वासराचं रक्षण करते तसंच ती आपल्या मुलांचंही संरक्षण करते असा विश्वास आहे. या दिवशी आई मनोभावे प्रार्थना करते, गोमाते, माझ्या मुलांना तुझ्यासारखं प्रेम, आरोग्य आणि आयुष्य लाभो. म्हणून ही पूजा फक्त धार्मिक नाही, तर आईच्या मातृत्व भावनेचं प्रतीक आहे. असं मानलं जातं की वसुबारसच्या दिवशी केलेल्या पूजेने मुलांच्या आयुष्यातील दुःख, आजार आणि अडथळे दूर होतात. गोमाता ही संरक्षण, संपन्नता आणि आरोग्याची देवी मानली जाते. ती जशी आपल्या वासराचं दूध देऊन पोषण करते, तशी ती आपल्या भक्तांचंही आयुष्य पोषक आणि समृद्ध करते. म्हणून आई जेव्हा या दिवशी गोमातेची पूजा करते तेव्हा ती आपल्या मुलांच्या सर्वांगीण कल्याणासाठी आशीर्वाद मागते. आपल्या आजी आई या दिवशी गाय पूजन करून म्हणायच्या, गोमाते, माझ्या लेकरांना सुख, शांती आणि दीर्घायुष्य दे. माझ्या मुलांचे जीवन सुखी, निरोगी आणि दीर्घ असो. गोमाते, त्यांच्या आयुष्यातील सर्व संकट तू दूर कर. ही प्रार्थना आजही तितकीच जिवंत आहे. अशा संकल्पाने पूजा केल्यास मुलांच्या जीवनात आरोग्य, स्थैर्य आणि प्रगतीचा आशीर्वाद येतो. ही पूजा म्हणजे प्रेम, संरक्षण आणि कृतज्ञतेचा संगम आहे. द्वादशी तिथी 17 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:12 सुरू होऊन 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:18 राहील.
प्रदोष काळात ही पूजा करावी. हा काळ भगवान शिवाचा अतिशय प्रिय काळ मानला जातो. यावेळी केलेली पूजा, उपास, ध्यान हे अत्यंत फलदायी असते. शिवपूजा, व्रत, दीपदान, दान आणि जप केल्याने सर्व प्रकारचे पाप नष्ट होतात. म्हणूनच प्रदोष व्रत ही शिवभक्तांमध्ये अत्यंत लोकप्रिय परंपरा आहे. गायीच्या अंगात सर्व देवता वास करतात. जसे आई आणि पुत्र एकमेकांशिवाय पूर्ण होत नाहीत, तसेच शिव आणि गोमाता हे एकमेकांशी अतूटरित्या जोडलेले आहेत. भगवान शंकर स्वतः म्हणतात, गोपुत्राणांच सेवया मम पूजनम भवेत, म्हणजे जो गोसेवा करतो तो माझी सेवा करतो. म्हणूनच आपल्याकडे गोसेवा, गोदान आणि गोपूजन ही शिवभक्तीची एक श्रेष्ठ साधना मानली जाते. प्रदोष काळातील पूजा मुहूर्त 17 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:05 ते 8:30 आहे. परंतु 6:15 पर्यंतच पूजा करून घ्या. या वेळेत पूजन केल्यास फल अनेक पटीने वाढतं. शक्यतो 6:15 पूजन करणे टाळा, कारण त्यानंतर रोग आणि काल चोघडिया काळ आहे. या वेळेत पूजा करणं टाळावं. आता पाहूया पूजा कशी करायची आहे ते. सकाळी लवकर उठून स्नान करा आणि शुद्ध व्हा. घराच्या प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळी काढा आणि दीपमालिका लावा. यानंतर गोमातेची पूजा करा. तिला तुळशीचं पाणी अर्पण करा. तिच्या कपाळावर कुंकू लावा आणि तिच्यासमोर श्रद्धेने हात जोडून म्हणा, ओम गोवर्धनाय नमः, ओम वसुबारसाय नमः, ओम वाघबारसाय नमः. यानंतर गाईला गव्हाच्या पिठापासून बनवलेले पदार्थ जसे की वरण भात, पोळी, गूळ अर्पण करा. पूजेचा प्रसाद सगळ्यांना वाटा आणि आनंद साजरा करा. आता येतो तो सगळ्यांना आवडणारा भाग, ही पूजा का केली जाते, यामागची कथा काय आहे? पुराणात सांगितलं आहे की गोकुळातील लोक दरवर्षी इंद्रदेवाची पूजा करत असत. इंद्र म्हणजेच पाऊस, वीज आणि निसर्गाचे नियंत्रण करणारा देव. पण श्रीकृष्ण म्हणाले, आपल्याला अन्न, पाणी, दूध देणारी गाय आणि आपलं रक्षण करणारा गोवर्धन पर्वत याची पूजा केली पाहिजे, कारण निसर्गच आपला खरा देव आहे. हे ऐकून इंद्रदेव रागावले आणि गोकुळावर प्रचंड पाऊस आणि वादळ पाठवलं. लोक घाबरले आणि श्रीकृष्णाकडे धावले. तेव्हाच कृष्णांनी आपल्या लहानशा बोटावर गोवर्धन पर्वत उचलला आणि संपूर्ण गोकुळ त्याखाली आश्रय घेत राहिलं. 7 दिवस अखंड पाऊस चालू होता, पण गोकुळातील एकही जीव भिजला नाही. हे पाहून इंद्रदेव नमले आणि श्रीकृष्णाची महती मान्य केली. त्या दिवसापासून लोकांनी गोवर्धन पूजा म्हणजेच वसुबारस साजरी करायला सुरुवात केली.
ही कथा फक्त धर्मकथा नाही, ती निसर्गपूजेचा आणि कृतज्ञतेचा संदेश आहे. गाईला अन्न, गूळ, फळ अर्पण करून आपण समृद्धी आणि आरोग्याची प्रार्थना करतो. गोवर्धन पर्वताचं प्रतीक म्हणजे अन्नकूट धान्याचा ढीग, जो आपल्या जीवनात अन्न संपन्नतेचं प्रतीक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण ज्या निसर्गावर जगतो, ज्याची पूजा करून त्यांचं रक्षण करायला संकल्प घेतो, या दिवशी आपण तिला आई समान मानून तिच्याबद्दल कृतज्ञता, आदर आणि प्रेम व्यक्त करतो. त्यामुळे या दिवशी गायीपासून मिळणाऱ्या वस्तू म्हणजे दूध, दही, तूप, लोणी, ताक व पनीर यांचा वापर जेवढा टाळता येईल तेवढा टाळला पाहिजे. गाय ही संपूर्ण सृष्टीची माता मानली जाते. ती जशी आपल्या वासराला दूध देते तसंच मानवजातीला पोषण देते. म्हणून या दिवशी आपण म्हणतो, आजचा दिवस गोमातेचा आहे, तिचं काहीही घेऊ नये, फक्त तिला द्यावं. जसं आईचा वाढदिवस असेल तर आपण तिच्याकडून काही मागत नाही, तसंच या दिवशी गायीकडून मिळालेलं काही खात नाही. हा दिवस उपवासाचा नसतो तर कृतज्ञतेचा असतो. म्हणून गायीकडून मिळणारं दूध इत्यादी पदार्थ न वापरता आपण तिला धान्याचं अन्न देतो. उदाहरणार्थ गव्हाचं पीठ, वरण भात, गूळ, फळ इत्यादी. काही भागात असंही मानलं जातं की या दिवशी गाईचं दूध आणि गव्हाची डाळ म्हणजेच हरभरा, तूर यांचं सेवन टाळावं, कारण हे दोन्ही जीवदान आणि अन्नदानाचं प्रतीक आहेत. त्या दिवशी आपण दान करणं, पूजन करणं हे करावं, सेवन करणं नव्हे. हा सगळा आत्मिक संतुलनाचा भाग आहे. शास्त्रात असं सांगितलं आहे की गोमांतरम देवतम सर्वम तस्या द्रव्यम न भक्षयेत. म्हणजे ज्या दिवशी गोमातेची पूजा केली जाते त्या दिवशी तिचं दूध द्रव्य सेवन करू नये, कारण तो दिवस तिचा आराधना आणि विश्रांतीचा दिवस असतो. या दिवशी आपण गोमातेची आई म्हणून पूजा करतो आणि आईकडून काही घेणं योग्य नाही, फक्त तिच्या आशीर्वादाने दिवस पवित्र करणं हेच योग्य आहे. म्हणून मित्रांनो, या वसुबारसला फक्त पूजा म्हणून न पाहता ती एक आभार प्रदर्शनाची परंपरा म्हणून साजरी करा. गाईला प्रेमाने अन्न द्या, घरात दीप लावा आणि मनात श्रद्धा ठेवा, कारण जिथे श्रद्धा असते तिथे समृद्धी आणि शांती जन्म घेते. बऱ्याच वेळेला मनात प्रश्न उपस्थित होतो की गायीची वासरासहित पूजा का करतात? फक्त गायीची पूजा केली तरी चालेल का? वासरू नसेल तर काय करावे? तर हा प्रश्न केवळ परंपरेशी नाही, तर त्यामागील आध्यात्मिक अर्थाशी आणि भावार्थाशी जोडलेला आहे. गाय ही मातृत्वाचं प्रतीक आहे आणि वासरू म्हणजे संततीचं प्रतीक आहे. दोघे मिळून जीवनाच्या अखंड चक्रात प्रतीक दर्शवतात.
माता आणि लेकरू, पोषण आणि प्रेम, देणं आणि घेणं, म्हणून गायीसोबत वासराचं पूजन केलं जातं, कारण ती पूजा संपूर्ण मातृत्वाचं दर्शन घडवते. फक्त गायीची पूजा म्हणजे अर्धमातृत्व आणि वासरासह पूजा म्हणजे पूर्ण मातृत्वाचा सन्मान. म्हणून या दिवशी गाई आणि वासरू दोघांची पूजा करण्याचा नियम आहे. गाईला आई आणि वासराला लेकरू मानून आईच्या ममतेचा आणि लेकराच्या निरागसतेचा सन्मान केला जातो. आपल्याला माहीत आहे की गायीच्या प्रत्येक अवयवात देवता वास करतात, पण तिच्या वासरात भविष्यातील जीवन आणि समृद्धीचं प्रतीक असतं. वासरू म्हणजे नवीन पिढी, आशा आणि पुढचं जीवन. म्हणून वासरासह पूजा करणं म्हणजे आपल्या घरच्या पुढच्या पिढीसाठी आरोग्य, धन आणि समृद्धीची प्रार्थना करणं. धर्मशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की गाव वत्स सहिताः पूजा प्रदोषकाले विशेषत, म्हणजे गाय व तिचं वासरू प्रदोषकाळी पूजल्यास सर्व पापे नष्ट होतात. फक्त गायीची पूजा केली तरी शुभ होतं, पण वासरासह पूजन केल्याने त्या पूजेचं पूर्ण फल प्राप्त होतं. जर तुमच्याकडे वासरू नसेल तर तुम्ही वासराचं प्रतीक म्हणून छोटं खेळणं, मूर्ती किंवा चित्र ठेवू शकता. मुख्य भावना मातृत्व आणि संततीचा सन्मानही आहे. वासरू प्रत्यक्ष असणं आवश्यक नाही, श्रद्धा आणि भावनेत शक्ती असते. म्हणून भावपूर्वक गाई व पूजन केलं तरी देवता तृप्त होतात. गोमाता आपल्या वासरावर जसं प्रेम करते तसं आपणही आपल्या लेकरावर प्रेम करावं, हा या पूजेचा मुख्य संदेश आहे. ही पूजा म्हणजे केवळ धार्मिक कृती नव्हे, तर आईपणाचा उत्सव आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. वसुबारसची पूजा म्हणजे गाय व वासराच्या रूपाने जगणाऱ्या प्रेम, त्याग आणि मातृत्वाचं पूजन. गायीशिवाय वासरू अपूर्ण आहे आणि वासराशिवाय गाय अपूर्ण आहे. म्हणून दोघांची एकत्र पूजा म्हणजेच पूर्णता, प्रेम आणि समृद्धीचं प्रतीक. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना व वसुबारसची ही सुंदर कथा ऐकवा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण धनत्रयोदशीचा गूढ अर्थ उलगडणार आहोत. वसुबारस सांगते, गोमातेची सेवा म्हणजेच देवसेवा आणि निसर्गाची पूजा म्हणजेच आयुष्याचं खऱ्या अर्थाने रक्षण.